फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपलं सर्वांचं महत्त्वपूर्ण मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण R T E act दोन हजार नऊ पाहणार आहोत. संसदेत मंजुरी म्हणजेच क्रोनॉलॉजीसुद्धा पाहणार आहोत आपण. संबंधित परीक्षेमध्ये पेपर दोनमध्ये हा विषय आपल्याला आलेला आहे, दहा मार्कासाठी आहे. संबंधित महत्त्वाची नोट्स पाहायची आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. नोट्स सर्वांना पोहोचलेली असेल, नोट्स काढून आपण या ठिकाणी याची चर्चा आपण समोरासमोर या ठिकाणी करू शकता. काही मुद्दे जे समजलेले नसतील वाचन करताना ते या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. आणि काही जणांना प्रश्न पडला असेल की ही नोट्स आम्हाला कुठे मिळेल, पण ज्यांनी चॅनलची मेंबरशिप जॉईन केलेली आहे अशाच जणांना या ठिकाणी याची नोट्स ही देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या मेंबरशिप जॉईन करा आणि व्हॉट्सअप लिंक तुम्हाला जी दिसणार आहे कम्युनिटी टॅबमध्ये चॅनलच्या पेजवरती, तुम्हाला त्या ठिकाणावरून व्हॉट्सअप लिंक जॉईन करायची आहे, जेणेकरून पी डी एफ तुम्हाला मिळतील. तर आपल्या टॉपिककडे जाऊया. राज्यसभेमध्ये वीस जुलै दोन हजार नऊ, लोकसभेमध्ये चार ऑगस्ट दोन हजार नऊ आणि राष्ट्रपतींनी अधिराज्यमधून सव्वीस ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी हा प्रकाशित केलेला आहे गॅझेटियर प्रेसिडेन्शियल असेंट्समध्ये. तर एक एप्रिल दोन हजार दहापासून तो लागू करण्यात आलेला आहे जम्मू काश्मीर सोडून. जम्मू काश्मीरच्या संदर्भात दोन हजार एकोणावीसच्या नंतर जो रिऑर्गनायझेशन ॲक्ट झाला जम्मू काश्मीरचा, त्यामध्ये त्यांना स्थानिक नियमावली व अंमलबजावणी राज्य जम्मू काश्मीरने ते सुरू केलेलं आहे आर टी ॲक्टमध्ये. आता प्रकरण सात आहेत, त्यामध्ये एक पहिलं प्रकरण, दुसरं प्रकरण अशा पद्धतीने आपण आर्टिकलनुसार बघणार आहोत. त्यामध्ये कलम एकमध्ये काही महत्त्वाचे शॉर्ट टायटल्स आहेत. त्यामध्ये उपशीर्षकमध्ये the right of childrens to free and compulsory education act दोन हजार नऊ असं दिलेलं आहे. ज्या ठिकाणी लागू होतो त्या ठिकाणी जम्मू काश्मीर सोडून पुन्हा प्रारंभिक तारीख एक एप्रिल दोन हजार दहापासून आहे. ठीक आहे, तर यामध्ये हे लक्षात घ्या. डेफिनेशन्स दिलेले आहेत कलम दोनमध्ये. अप्रोप्रिएट गव्हर्नमेंट म्हणजे काय, तर यामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेश यांनी चालवलेल्या शाळा ह्या जबाबदार असतात सरकार म्हणून. चाइल्ड म्हणजे बालक, सहा ते चौदा वर्ष वयोगटातील व्यक्ती म्हणून असतात. एलिमेंटरी एज्युकेशन पहिली ते आठवीपर्यंतचं प्राथमिक शिक्षण असतं. गार्डियन म्हणजे पालक आहेत. लोकल अथॉरिटी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. पुढे नंतर National Commission for Protection of Child राईट्समध्ये N C P C R आहे, दोन हजार पाचच्या कायद्याअंतर्गत स्थापना करण्यात आलेली आहे. स्कूल म्हणजे काय, तर सरकारने स्थानिक प्राधिकरण किंवा सरकारी अनुदानित शाळा, अनुदान न देणारी शाळा, न घेणारी शाळा, खाजगी शाळा, विशेष श्रेणीतील शाळा, नवोदय सैनिक किंवा केंद्रीय विद्यालय या सुद्धा स्कूल त्यामध्ये येतात. स्कूल मॅनेजमेंट कमिटी म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती असते. विकास आराखडा, देखरेख, गुणवत्ता राखण्याचं काम करते. स्पेशल ट्रेनिंगमध्ये काय असतं, शाळाबाह्य विद्यार्थी असतात, सोडलेली किंवा शाळेत न गेलेले मुख्य प्रवाहात आणण्यासाठी दिले जाणारं प्रशिक्षण असतं. या व्याख्या आहेत. आणि चाइल्ड बिलॉंगिंग्स टू डिसएडव्हान्टेज ग्रुपमध्ये अनुसूचित जाती जमाती, सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागासलेले गट, अपंग मुलं, कोणतेही राज्य सरकार आणि केंद्र सरकारने जाहीर केलेल्या तरतुदी यामध्ये असतात.
चाइल्ड बिलॉंगिंग टू वीकर सेक्शनमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतात त्यांना ई डब्ल्यू एस म्हणतो आपण. वार्षिक उत्पन्न मर्यादा कमी असणारी. लेबरिंग स्कूलमध्ये काय असतं तर या ठिकाणी बालकांच्या रहिवासाजवळील शाळा असतात, एक किलोमीटर किंवा तीन किलोमीटरच्या आतमध्ये. पॅरेंट्स म्हणजे पालक असतात, बालकांचे आईवडील किंवा कायदेशीर पालक. प्रिस्क्राईब्समध्ये नियमामध्ये किंवा रुलामध्ये अधिसूचनामध्ये जे दिलेल्या गोष्टी असतात त्या. प्युपिल टीचर रेशोमध्ये पी टी आर असतो, म्हणजेच त्या ठिकाणी शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं प्रमाण त्या ठिकाणी दिलेलं असतं. जसं की प्रायमरी लेवलवर तिसास एक शिक्षक असतो. रेकग्नाइज स्कूलमध्ये सरकार किंवा मान्यतादार प्राधिकरणाने औपचारिक मान्यता दिलेली शाळा असते. अनरेकग्नाइज स्कूल म्हणजे सरकारकडून त्याला मान्यता नसते, परंतु आर टी ईच्या काही मर्यादा त्यांना पाळाव्या लागत असतात. कॅपिटेशन फीमध्ये प्रवेश मिळविण्यासाठी शाळा घेणारी किंवा गैरशुल्क आकारता येत नाही, आकारला तर त्या ठिकाणी दंड ठेवतात. स्क्रीनिंग प्रोसिजरमध्ये म्हणजेच काय तर कलम आर टी धारा त्या कलम ते कलम तेरानुसार पूर्णपणे बंदी आहे. परीक्षा, मुलाखत चाचणी, परीक्षण प्रक्रिया याच्यामध्ये. अकॅडमिक अथॉरिटीमध्ये काय आहे म्हणजे विद्यार्थ्यांची परीक्षा घेऊन प्रवेश देता येणार नाही असं काही कुठलंही नाही आहे त्याच्यामध्ये. विद्यार्थ्यांचा हा अधिकार आहे कलम तेरानुसार, त्यालाच आपण स्क्रीनिंग प्रोसिजर असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुढे अकॅडमिक अथॉरिटी म्हणजे काय तर शैक्षणिक निकष, अभ्यासक्रम, अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती ठरविण्यासाठी केंद्र किंवा राज्यांनी नियुक्त केलेली संस्था असते, जसं की S N C R T, S C R T. Appropriate authority म्हणजे शाळांना मान्यता देणारी, नियंत्रण करणारी आणि नियम अंमलबजावणी करणारी अधिकृत संस्था असते. तर या कलम दोनमधील सगळ्या सारांशामध्ये बघा, बालक सहा ते चौदा वयोगटातील मूल, योग्य सरकार म्हणले केंद्र, राज्य, केंद्रशासित प्रदेश, स्थानिक प्राधिकरण, नगरपालिका, झेडपी महानगरपालिका, शाळा म्हटले की सरकारी अनुदानित मान्यताप्राप्त विशेष शाळा, पालक म्हटले की जैविक दत्तक संरक्षक, मान्यता म्हटले केंद्र राज्य नियमानुसार मान्यता, परिसरातील शाळा राज्य सरकार नियमानुसार निश्चित, शैक्षणिक वर्ष राज्य सरकार ठरवते, मोफत शिक्षण, फ्री पुस्तके, पोशाख व इतर खर्च, सक्तीच्या शिक्षणामध्ये प्रवेश, हजेरी आणि शिक्षण पूर्ण, विशेष प्रशिक्षणामध्ये शाळाबाह्य दरी असलेल्या मुलांसाठी शिक्षक नियमित व कराराधित विशेष, वंचित घटक एस सी एस टी अल्पसंख्याक मागास गट, ई डब्ल्यू एस राज्य सरकार आर्थिक मर्यादा. बघा प्रकरण एकमध्ये आपण या सगळ्या व्याख्या दिलेल्या आहेत त्या बघितल्या. त्या प्रकरण दोनमध्ये संबंधित गोष्टी विस्तृतपणे देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये कलम तीन दिलेला आहे. आता काही कलमं आहेत जसं की कलम तीन, चार, पाच याच्या संबंधित हे तुम्ही सर्व वाचून घ्यायचं आहे. कलम तीन, चार आणि पाच त्यामध्ये सारांशामध्ये आपण थोडक्यात जर बघितलं तर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. बघा कलम तीनमध्ये मोफत शिक्षणाचा हक्क आहे, सहा ते चौदा वयोगट, शुल्कबंदी आहे, आर्थिक अडथळे दूर करता येतात कलम तीनमध्ये. कलम चार हे आहे, हे शालाबाह्य मुलांसाठी आहे, वयानुरूप वर्गात प्रवेश करायचा आहे, विशेष प्रशिक्षण त्याला द्यायचं आहे. कलम पाचमध्ये प्रवेश नकारावर अपील करता येतं आणि हे अपील लोकल ऑथॉरिटीला करायचं, त्यानंतर तीस दिवसाच्या आत निर्णय तिथं त्या ठिकाणी द्यावा लागत असतो. म्हणजे तीन, चार आणि पाच ही कलम प्रकरण दोनमध्ये देण्यात आलेलं आहे. ते थोडक्यात आपण जर विस्तृतपणे बघितलं तर बघा यामध्ये कलम तीनमध्ये सहा ते चौदा वयोगटातील बालकांना मोफत शिक्षणाचा अधिकार शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार मिळाला आहे कलम एकवीस अ मध्ये. मग मोफतचा अर्थ काय असतो, तर त्यामध्ये फी, देणगी, प्रवेश शुल्क किंवा कोणतेही इतर शुल्क घेता येणार नाहीत. मोफत या शब्दामध्ये शिक्षण फी, पाठ्यपुस्तके, वह्या, गणवेश, सहशालेय उपक्रमासाठी लागणारा खर्च हे आवश्यक आहे तेवढा, शाळा चालवण्यासाठी आवश्यक मूलभूत सुविधा यासुद्धा महत्त्वाच्या आहेत. बालकांनी आठवीपर्यंत म्हणजेच एलिमेंटरी एज्युकेशन पूर्ण करेपर्यंत मोफत व सक्तीचं शिक्षण त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. कायदेशीर गुन्हा, आर्थिक, सामाजिक, जातीय, धार्मिक पार्श्वभूमीवर आधारित भेदभाव जर त्या ठिकाणी झाला तर कायदेशीर गुन्हा देखील तो मानला जाऊ शकतो. ठीक आहे, त्यामध्ये कलम तीनमध्ये मोफत शिक्षण सहा ते चौदा वर्ष, आर्थिक अडथळे नाहीत, आठवीपर्यंत पूर्ण वर्ग होईपर्यंत मोफत शिक्षणाची हमी आणि पालकांकडून शुल्क वसूल करणे म्हणजेच कायद्याचे उल्लंघन त्या ठिकाणी होत असतं. आता या नोट्समध्ये सर्व माहिती डिटेल्समध्ये दिलेली आहे. चर्चा करताना तुम्हाला काही अडचण देखील त्यामध्ये येईल असं वाटत नाही, परंतु जे कोणी नवीन असतील, ज्यांनी चॅनलची मेंबरशिप घेतलेली नसेल त्यांनी चॅनलची मेंबरशिप घेऊन ही पी डी एफसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचू शकते. या संबंधित सर्व काही गोष्टी आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला पाहावयास मिळतील, ज्या डेली आपण प्रश्नमालिका सिरीज सुरू केलेली आहे त्यामध्ये सुद्धा त्याच्या सूचना आहेत अथवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जॉईनिंगची लिंक देण्यात आलेली आहे. कलम चारमध्ये बघा, शाळाबाह्य बालकांसाठी विशेष प्रशिक्षण आहे. म्हणजे जी मुलं शाळेमध्ये नाही आहेत, दाखल नसतात, त्यांना शैक्षणिक दरी किंवा त्यांचा शिक्षणाचा गॅप भरून काढण्यासाठी कलम चार आहे. जर बालक शाळाबाह्य असेल तर त्याला वयानुरूप प्रवेश दिला जातो. दहावीचा मुल दहा वर्षाचा मुलगा असेल तर दुसरीचं शिक्षण घेतलेलं नसेल तर तो डायरेक्ट पाचवी किंवा चौथीमध्ये येऊ शकतो. तिसरी चौथीची दरी त्या ठिकाणी भरून काढण्यासाठी विशेष प्रशिक्षण त्याला दिलं जात असतं. ही सरकारची जबाबदारी आहे विशेष प्रशिक्षणाची. तीन महिने, सहा महिने किंवा एक वर्ष अशा टप्प्यांमध्ये शिक्षण पातळीपर्यंत पूर्ण त्याला प्रशिक्षण द्यायचं आहे. वयानुसार योग्य वर्गातच त्याला ठेवलं जाणार आहे. परीक्षा घेतली जाणार नाही, सक्ती केली जाणार नाही, कारण हे प्रवेश अधिकाराच्या आधारावर असतं. मग यामध्ये कलम चारमध्ये शाळाबाह्य मुलांसाठी विशेष प्रशिक्षण आणि वयानुरूप प्रवेश वर्गात देण्यात येत आहे. कलम पाचमध्ये पालकांनी केलेल्या प्रवेश विनंतीवरील पुनर्विचार आहे. म्हणजे पालकांनी दिलेला कायदेशीर अधिकार स्पष्ट या ठिकाणी होत असतो. शाळेत कोणत्याही बालकाला प्रवेश नाकारू शकणार नाही, वयाचा पुरावा नाही म्हणून किंवा जात, धर्म, लिंगमुळं, आर्थिक स्थितीमुळं, स्थानिकतेमुळं या आधारावर नकार देणे हे बेकायदेशीर आहे. न्याय मिळवण्यासाठी अपील करण्याचा देखील अधिकार आहे. स्थानिक प्राधिकरणाकडे जावं लागतं. निर्दिष्ट केलेले अधिकारी त्या ठिकाणी अपील करता येऊ शकतात. अपील अधिकाऱ्यांचं परीक्षण करून तीस दिवसाच्या आत आदेश देतात. शाळेवर शिस्तभंगाची कार्यवाही सुद्धा त्या ठिकाणी केली जाऊ शकते, मान्यता रद्द केली जाऊ शकते. ठीक आहे, हे सेक्शन पाचमध्ये आहे. हे आपण सारांशमध्ये अगोदरच बघितलेलं होतं. प्रकरण तीनमध्ये बघा, योग्य सरकार आणि स्थानिक प्राधिकरणाची जबाबदारी त्यामध्ये आहे. कलम शा कलम सहामध्ये शाळाची स्थापना आणि उपलब्धता आहे. प्रत्येक परिसरामध्ये प्राथमिक शाळा काढण्यासाठी एक किलोमीटर आणि उच्च प्राथमिक शाळा काढण्यासाठी तीन किलोमीटरची बन अंतर या ठिकाणी निश्चित करण्यात आलेले आहेत. प्रत्येक मुलाला सुलभ पोहोच पोहोचण्यासाठी शाळा उपलब्ध असणे हे महत्त्वाचं आहे. केंद्र राज्य यांची संयुक्त आर्थिक जबाबदारी कलम सातमध्ये आहे. संयुक्तपणे सहभागी व्हायचं आहे या योजनेमध्ये आर टी ई लागू करण्याच्या खर्चात साठ ते चाळीस, केंद्राचा साठ आणि राज्याचा चाळीस आहे, तर पूर्वेकडील राज्य जे आहेत उत्तर पूर्वेकडील तर त्या ठिकाणी नव्वद आणि दहा असं प्रमाण आहे. स्थानिक प्राधिकरणावरही काही जबाबदारी त्या ठिकाणी टाकण्यात आलेल्या आहेत. कलम आठमध्ये योग्य सरकारची कर्तव्य आहेत. त्यामध्ये प्रत्येक बालकाला मोफत शिक्षण, विशेष प्रशिक्षण, भेदभावाचे निर्मूलन, प्राथमिक गुणवत्तापूर्ण शिक्षण, पायाभूत सुविधा, शिक्षक उपलब्ध करणे, स्कूल मॅनेजमेंट <coughs> कमिटी स्थापन करून देणे, सॉरी सेक्शन आठमध्ये शिक्षणाची उपलब्धता, प्रवेश, गुणवत्ता आणि समावेशकता ह्या गोष्टी आहेत. स्थानिक प्राधिकरणाची कलमे नऊमध्ये देण्यात आलेली आहेत. त्यामध्ये झेड पी किंवा पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांची कर्तव्ये आहेत. शाळांमध्ये प्रवेश सुनिश्चित करणे, मुलांची नोंदणी सर्वेक्षण करणे, मुलांची ओळख व त्यांना शाळेत आणणे म्हणजे शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शाळेस आवश्यक सुविधा उपलब्ध करणे, पालकांना शिक्षणाच्या हक्काबद्दल जागृती करणे, प्रवेश नाकारल्यास पालकांच्या अपिलाची कार्यवाही करणे, एस एम सी स्थापनेस मदत करणे, या सर्व गोष्टी त्यामध्ये आलेल्या आहेत. कलम दहामध्ये पालकांची जबाबदारी आहे पोरांना शाळेमध्ये घालणे, नियमित शाळेत उपस्थिती टिकवून ठेवणे. ठीक आहे, आर्थिक भार पालकांवर कुठलाच नाही आहे. कलम अकरामध्ये पूर्व प्राथमिक शिक्षणाविषयक तरतुदी देण्यात आलेल्या आहेत सहा वर्षाखालील मुलांच्या, जसं की अंगणवाडी, बालवाडी. ठीक आहे. कलम प्रकरण तीन जे आहे हे या ठिकाणी थोडक्यात दिलं आहे. शाळांची उपलब्धता कलम सहा आहे. कलम सातमध्ये केंद्र राज्य आर्थिक जबाबदारी आहे. कलम आठमध्ये योग्य सरकारची कर्तव्य आहे. कलम नऊमध्ये स्थानिक प्राधिकरणाची कर्तव्य आहे. कलम दहामध्ये पालकांची जबाबदारी आहे. कलम अकरामध्ये पूर्व प्राथमिक शिक्षण त्या ठिकाणी सहा वर्षांपर्यंत मुलांकरचा आहे. पुढे प्रकरण चारमध्ये बारा ते अठ्ठावीस कलम दिलेले आहेत, ते आपण थोडक्यात या ठिकाणी बघणार आहोत. बारामध्ये शाळांची जबाबदारी आहे. सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत शिक्षण देणे अनिवार्य आहे आणि खाजगी अप्रशासकीय शाळा ज्या आहेत या आर्थिक वंचित दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांकरता पंचवीस टक्के जागा राखीव ठेवून त्यांचा खर्च सरकार देणार आहे अशा पद्धतीने. मग त्यामध्ये कलम तेरामध्ये बघा, प्रदे प्रवेशामध्ये भेदभाव किंवा दडपण निषिद्ध असणार आहे. सामाजिक, आर्थिक, जातीय, धार्मिक आधारावर प्रवेश नाकारणे असेल किंवा प्रवेशासाठी मुलाखत, चाचणी किंवा पालकांवर मुलाखत घेणे बेकायदेशीर आहे. कॅपिटेशन फी घेतल्यास दंडाची तरतूद आहे. कॅपिटेशन फीमध्ये येणाऱ्या गोष्टी पहा आता. देणगी, अतिरिक्त फी, प्रवेश शुल्क, डोनेशन, बेकायदेशीर आर्थिक मागणी ह्या सर्व कॅपिटेशन फीमध्ये येत असतात आणि बेकायदेशीर आहे. म्हणजेच एक प्रकारे जर एखाद्या शाळेने दहा हजार रुपये फीस घेतलेली दिसली कॅपिटेशन फीसमध्ये तर त्याच्यात दहा पट दंड आकारण्यात येत असतो. जर पाच हजार रुपये कॅपिटेशन फी घेतली तर पाच दहा पन्नास, पन्नास हजार रुपयाचा दंड त्या ठिकाणी आकारण्यात येत असतो. आणि जर शाळेने तसं चाचणी घेतली घेतल्यास त्यांना दंड देण्यात येत असतो. म्हणजे कशामध्ये की प्रवेश नाकारला, प्रवेशासाठी चाचणी घेतली, इंटरव्ह्यू घेतला, पालकांचा इंटरव्ह्यू घेतला, अशा पद्धतीने त्या ठिकाणी दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. दंडात्मक कार्यवाही.
किंवा मान्यता देखील रद्द करण्यात येते. पुनरावृत्ती जर शाळेने केली तर मान्यता रद्द होऊन अनधिकृत होऊन त्यांना व्यवस्थापन समिती किंवा ट्रस्टवर कायदेशीर कारवाई देखील होऊ शकते. स्पर्धात्मक परीक्षांकरता महत्त्वाचे मुद्दे हे आपण वाचून घ्यायचे आहेत. त्यामध्ये या ठिकाणी वरील वरील डिस्कस केलेलीच मुद्दे त्या ठिकाणी प्रकर्षाने थोडेसे बोल्ड करून दिलेले आहेत. कलम चौदामध्ये वयाचा पुरावा आहे. जन्मतारीख सिद्ध करण्यासाठी कोणतेही सोपे प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल, जसं की जन्मनियम, स्थानिक प्राधिकरण, अंगणवाडी नोंद. प्रमाणपत्र नसले तरी प्रवेश देणे बंधनकारक राहणार आहे. कलम पंधरामध्ये प्रवेशाचा अधिकार त्या ठिकाणी राहणार आहे. कोणत्याही वयात सहा ते चौदा प्रवेश मागितल्यास तात्काळ प्रवेश देणे हे आवश्यक राहणार आहे. शाळा प्रवेश कालावधीची मर्यादा त्या ठिकाणी लावू शकत नाहीत. सोळा नंबर सोळ नापास करण्याची तरतूद, नापास न करण्याची तरतूद, नो डिटेन्शन पॉलिसी. पाचवी ते आठवीपर्यंत कोणत्याही मुलाला नापास करता येत नाही असं दिलेलं आहे. सतत व सर्वांगीण मूल्यमापन सी सी ईची पद्धत अनिवार्य करायची. नापास न करण्याची तरतूद यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. एक ते आठपर्यंतच्या मुलांना नापास करता येणार नाही असं कलम सोळामध्ये होतं, परंतु डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये R T E amendment rule दोन हजार चोवीस अधिसूचित केले. पाचवी ते आठवीमधील विद्यार्थ्यांना वार्षिक परीक्षा घेऊन नापास झालं तर री री एक्झाम द्यायचं, री एक्झाम देऊनही तो नापास झाला तर त्याच वर्गात त्याला ठेवायचं, म्हणजे डिटेन्शन त्या ठिकाणी करायचं आहे, डिटेन इन सेम क्लासमध्ये. ठीक आहे, म्हणजे पाचवी व आठवीच्या थोडा बदल त्या ठिकाणी दोन हजार चौदामध्ये चोवीसमध्ये करण्यात आलेला आहे. शारीरिक शिक्षा व मानसिक छळास बंदी आहे कलम सतरामध्ये. ठीक आहे, अठरामध्ये परवानाधार शिवाय शाळा चालविण्यावर बंदी आहे. कलम एकोणावीस पायाभूत सुविधांची मालके या ठिकाणी कंप्लीट करावी लागतात. मग त्यामध्ये वर्गखोल्या, स्वच्छ पिण्याचं पाणी, पा खेळाचे मैदान, शिक्षकाचे किमान प्रमाण, वाचनालय. आणि हे जर नसेल तर किती वर्षाच्या आत सुधारणा बंधनकारक आहेत, तर तीन वर्षाच्या आत सुधारणा बंधनकारक आहे. कलम वीसमध्ये शाळा मानके निश्चित करणारे प्राधिकरण आहे, केंद्र सरकार मानलं जातं त्यांना. केंद्र सरकार हे आवश्यक मानके व निकष अधिसूचित करतं. कलम एकवीस एस एम सीची निवड आहे. पंच्याहत्तर टक्के सदस्य पालक आहेत. त्याचं कार्य आराखडा तयार करणे, देखरेख, हिशेब तपासणी, गुणवत्ता सुधारणा. कलम बावीसमध्ये शाळा विकास आराखडा आहे. एस एम सीने तीन वर्षाचा आराखडा तयार करणे बंधनकारक आहे. यामध्ये शिक्षकांची गरज, तरतुदी, पायाभूत सुविधा यात असाव्यात. कलम तेवीसमध्ये शिक्षकांची पात्रता व भरती एन सी टी ईने निर्धारित केलेल्या पात्रता आवश्यक आहेत. अपात्र शिक्षकांची नियुक्ती बेकायदेशीर आहे. शिक्षकांचे प्रशिक्षण, व्यावसायिक विकास अनिवार्य आहे. महत्त्वाचं कलम चोवीस आहे, यावरती प्रश्न बऱ्याच वेळेस येतील. शिक्षकांचे कर्तव्य आहे, त्यामध्ये नियमित हजेरी, गुणवत्तापूर्ण अध्यापन, विद्यार्थ्यांचे सतत मूल्यमापन, पालकांशी संवाद, विविध शैक्षणिक उपक्रमांचे नियोजन हे कर्तव्य काटेकोरपणे पार पाडणे आवश्यक आहे. कन कलम पंचवीसमध्ये शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर आहे, जसे की प्युपिल्स टीचर रेशो जो आहे त्या ठिकाणी प्राथमिक शाळेत तीसास एक, उच्च प्राथमिक शाळेत पण पस्तीसास एक असा आहे आणि उपलब्ध नसल्यास सरकारने नियुक्ती करणे बंधनकारक आहे. कलम सव्वीसमध्ये शिक्षकाची रिक्त पदे भरून काढणे आहे. तीन महिने तीन महिन्यापेक्षा जास्त रिक्त जर पदं असतील तर कायदेशीररित्या ते चुकीचं आहे, वेळेवर भरती आवश्यक आहे. कलम सत्तावीसमध्ये अध्यापनाशिवाय इतर कामासाठी वापर शिक्षकांचा करता येणार नाही, जनगणना, निवडणूक आणि आपत्ती व्यवस्थापन सोडून. अठ्ठावीस कलममध्ये शिक्षक साहित्य पाठ्यपुस्तके आहेत, त्यामध्ये त्यांना उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. शिक्षक शिक्षण गुणवत्ता, बालमनोविज्ञान, मूल्य शिक्षण यानुसार अभ्यासक्रम ठरवणे आवश्यक आहे. प्रकरण पाचमध्ये प्राथमिक शिक्षकांचा अभ्यासक्रम व तो पूर्ण करण्याशी संबंधित दोन कलमं आहेत, कलम एकोणतीस आणि कलम तीस. कलम एकोणतीसमध्ये अभ्यासक्रम व मूल्यमापन पद्धती आहे आणि कलम तीसमध्ये प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र आहे. मग एकोणतीस कलम अतिशय महत्त्वाचा आहे. N C R T, S C R T अभ्यासक्रम तयार करतात, त्यानुसार मूलभूत तत्त्वे विचारात घेऊन शारीरिक व मानसिक विकासाला पूरक अभ्यासक्रम तयार करायचा, भावनिक भा भावनिक भाषिक वाढ करणारा, बालकांच्या सभोवतालच्या वातावरणाशी जोडलेला असावा, भीतीविरहित तणावविरहित असावा, सक्रिय सहभागावर आधारित असावा, बालमैत्रीपूर्ण पद्धतीने अभ्यास अध्यापन असावं, शिकणे, समजणे, विश्लेषण करणे, संवाद साधणे यावरती भर देणारा मूलभूत तत्त्वे विचारात घेऊन हा अभ्यासक्रम पुढील तत्वांवर आधारित असावा. एकोणतीस दोनमध्ये अभ्यासक्रम तयार करण्यात घेताना सात मुद्दे महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये भारताचे संविधान, समृद्ध सांस्कृतिक वारसा, पर्यावरण संरक्षण, राष्ट्राची ओळख, एकात्मता, एकजूट, वैज्ञानिक दृष्टिकोन, मानवी मूल्य आणि जीवन कौशल्य या सर्वांना धरून तो असावा. एकोणतीस तीनमध्ये मातृभाषा ही सर्वात महत्त्वाची प्राथमिक शिक्षणासाठी धरलेली आहे. एकोणतीस चारमध्ये शैक्षणिक जो अधिकार आहे यामध्ये योग्य अभ्यासक्रम राबवणे, बालमैत्रीपूर्ण अध्यापन वापरणे, मूल्यमापन प्रक्रियेत भेदभाव न करणे आहे. कलम एकोणतीसमध्ये महत्त्वाचे मुद्दे जसे की N C R T, S C R T मार्फत अभ्यासक्रम ठरवणे, शिक्षणाचे माध्यम मातृभाषा आणि अभ्यासक्रम संविधान, पर्यावरण, विविधता, वैज्ञानिक दृष्टिकोन यांचा समावेश, शिक्षण तणावरहित व भीतीविरहित आणि ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंगवर भर असणारं असावं. कलम तीनमध्ये पहिली ते आठवी बोर्ड परीक्षा न घेता विद्यार्थ्यांना नापास न करता त्या ठिकाणी आठवीपर्यंत पूर्ण शिक्षण केल्यावरती एक अधिकृत पुरावा म्हणून त्या ठिकाणी एक प्रमाणपत्र दिलं जाईल. शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षण संस्था आणि राज्य सरकारची यामध्ये जबाबदारी असणार आहे. कलम तीनबद्दल महत्त्वाचा अपडेट म्हटलं तर नो डिटेन्शन पॉलिसी नापास न करण्याची तरतूद दोन हजार एकोणावीसमध्ये बदल करण्यात आला. पा परीक्षा परत री एक्झाम घ्यायची, डिटेन्शन म्हणजे नापास जर झालं तर पुढच्या वर्गात टाकायचं नाही. म्हणजे असे कलम एकोणतीस आणि कलम तीस हे प्रकरण पाचमध्ये महत्त्वाचे मुद्दे आहेत. पुढे बालकांच्या हक्काचे संरक्षण, त्यामध्ये एकतीस ते चौतीस अशी कलमं आहेत. यामध्ये N C P C R, C S C P C R यांची समिती एकतीसमध्ये आहे कलम. तर ते राष्ट्रीय पातळीवर N C P C R, राज्य पातळीवर S C P C R आहे. पर्यायी यंत्रणा दोन हजार पाचमधील राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्टनुसार विद्यमान आयोगाचा वापर त्या ठिकाणी केला जाऊ शकतो. कार्य तक्रारींची चौकशी, हक्कांचे उल्लंघन तपासणे, शाळांकडून माहिती गोळा करणे, सरकारला सुधारणा सुचवणे हे आहे. कलम बत्तीसमध्ये तक्रार व निवाडा यंत्रणा कोण आहे?
तर शिक्षणाचा हक्क नाकारला गेला असल्यास पालक, पालक प्रतिनिधी किंवा स्वयं बालकाने तक्रार द्यायची आहे. तक्रार कुठं करायची? स्थानिक प्राधिकरणाकडे, म्हणजे ग्रामपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद शिक्षण विभाग यामध्ये करता येते. तक्रार कोण करू शकतो? तर मुलगा स्वतः, पालक, संरक्षक, शिक्षक, सामाजिक संस्था करू शकते. तक्रारीवर कार्यवाही न केल्यास S C P C R, N C P C आरकडे अपील करता येतं. आणि हक्कांचं उल्लंघन जर झालेलं असेल, प्रवेश न देणे, फी मागणे, कॅपिटेशन फी, शारीरिक शिक्षणाच्या घटका, शारीरिक शिक्षेच्या घटना, भेदभाव, आवश्यक सोयी न देणे ह्या हक्कांचं उल्लंघन म्हणून येत असतात. त्याच्यावरती कार्यवाही निश्चित अपील करता येऊ शकते. राष्ट्रीय व राज्य शैक्षणिक प्राधिकरण कलम तेहतीस चौतीसमध्ये केंद्र सरकार केंद्राचा सल्लागार परिषद म्हणून नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल केंद्र सरकार, त्याचा अध्यक्ष केंद्र सरकार नियुक्त करतो. सदस्य शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्ती असतात, एन जी ओज असतात, बालविकास तज्ज्ञ असतात. राज्य सल्लागार परिषदमध्ये स्टेट ॲडवायझरी काउन्सिल असतं, त्यामध्ये राज्याचे शिक्षण मंत्री अध्यक्ष असतात आणि उद्देश आर टी ईच्या अंमलबजावणीचे पुनरावलोकन करणं असतं. मुख्य कार्य आहे शिक्षणाचा दर्जा सुधारणे, अभ्यासक्रम मूल्यमापन, शिक्षण प्रशिक्षण यावर मार्गदर्शन करणे, वार्षिक अहवाल तयार करणे व सरकारला सादर करणे आणि आर टी ई अंमलबजावणी देणारे अडथळे व उपाय प्रस्तावित करणे. कलम सातमध्ये पस्तीस ते एकोणचाळीस थोडक्यात स्पर्धात्मक माहिती दिलेली आहे. कलम पस्तीसमध्ये अधिनियमांतर्गत नियम करण्याचा अधिकार केंद्र व राज्य सरकारांना त्या ठिकाणी आहे. आता संबंधित सरकारांना खालील विषयावर नियम तयार करता येतात. प्रवेश प्रक्रिया, शाळाचे मानक पायाभूत सुविधा, शिक्षकांच्या सेवा शर्ती, एस एम सीची रचना, तक्रार निवारण प्रक्रिया. आता अधिनियमाशी विसंगत नसावे आणि ते अधिनियमातील उद्दिष्ट पूर्ण करणारे असावे. सर्व नियम संसदेपुढे किंवा राज्य विधानसभेपुढे सादर करणे आवश्यक आहे. कलम छत्तीसमध्ये अधिनियमाच्या अंमलबजावणीशिवाय अडचणी दूर करण्याचा जो अधिकार आहे त्यामध्ये लागू करताना व्यावहारिक अडचण निर्माण झाल्यास केंद्र सरकार तात्पुरते आदेश जारी करून त्या अडचणी दूर करू शकतं. हा अधिकार अधिनियम लागू झाल्यानंतर दोन वर्षापर्यंत वापरता येतो. हा आदेश देखील संसदेपुढे सादर करणे अनिवार्य आहे. कलम सदोतीसमध्ये काही विशिष्ट प्रकरणे अधिनियमातून वगळण्याचा अधिकार देखील आहे. केंद्र सरकार काही विशिष्ट शाळांना किंवा संस्थांना तात्पुरती सूट देऊ शकतं. राष्ट्रीय महत्त्वाच्या शैक्षणिक प्रकल्पांसाठी विशेष परिस्थिती जर निर्माण केली तर त्या ठिकाणी सूट देखील देऊ शकतं. आणि पुढे सूट दिल्यानंतरही संस्थेला शिक्षणाच्या हक्कांचे पालन करणे बंधनकारक असणार आहे आणि हे सुद्धा संबंधित अधिसूचना प्रसिद्ध करावी लागणार त्यांना. कलम अडतीसमध्ये अधिनियम रद्द करणे अथवा बदल. आर टी लागू झाल्यानंतर शिक्षण क्षेत्रातील पूर्वी अस्तित्वात असलेले कोणतेही कायदे, नियम, आदेश जे अधिनियमाशी विसंगत आहेत ते रद्द मानले जातात. तथापि पूर्वी केलेली कृती, आदेश, निर्णय हे हक्क वैध राहतात. मोफत व सक्तीची शिक्षण प्रणाली मात्र त्या ठिकाणी चालू राहते. कलम एकोणचाळीसमध्ये संक्रमणकालीन तरतूद आहे, ट्रान्झिशनल प्रोव्हिजन आहे. अधिनियम पूर्णपणे लागू होईपर्यंत शाळांना निश्चित मर्यादा दिल्या जातात. त्यामध्ये पायाभूत सुविधा सुधारणा, शिक्षकांची पात्रता पूर्ण करणे, एस एम ची स्थापना आहे.
शाळांना अनुदान, प्रशिक्षण आणि तांत्रिक मदत देऊन परिवर्तन प्रक्रिया सुलभ करू शकतात केंद्र आणि राज्य सरकार. शाळांनी दिलेल्या वेळेत सुधारणा केल्या नाहीत तर त्यांच्यावर दंडात्मक कार्यवाही होऊ शकते आणि तरतुदींचे उल्लंघन त्या ठिकाणी शिक्षणाचा दर्जा सर्वस्थान्य समजत आहे. स्पर्धात्मक परीक्षांसाठी वन लाईनर नोट्समध्ये कलम पस्तीसमध्ये केंद्र राज्य सरकार नियम तयार करतं. कलम छत्तीसमध्ये अंमलबजावणी अडथळे दूर करण्यासाठी केंद्र सरकार तात्पुरते आदेश जारी करू शकतं. कलम सदोतीसमध्ये काही शाळांना विशेष कारणामुळे सूट दिली जाऊ शकते. कलम अडतीस विसंगत कायदे रद्द, पूर्वीचे हक्क कायम होऊ शकतात. कलम एकोणचाळीस शाळांना अंमलबजावणीसाठी संक्रमणकालीन कालावधी देखील त्या ठिकाणी घेतलेला असतो. आता एकूण ॲक्टमध्ये आणि रूल्समध्ये, ॲक्ट जे आहे हे दोन हजार नऊचं आहे, रूल्ससुद्धा आहे आणि अधिनियमसुद्धा आहे आणि ॲक्टसुद्धा आहे. तर त्यावेळेस तीन वेळा दुरुस्ती केली. दोन हजार बारामध्ये काय केलं आहे तर हे पहा, आता सर्वात खाली आपण महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी घेऊया. त्यामध्ये बघा तर दोन हजार बारा ते बारा सतरा आणि याच्यामध्ये काय काय केलं बघा, सारांश दिलेला आहे. तीन संसदीय दुरुस्त्या झालेल्या आहेत. दोन हजार बारामध्ये काय केलं आहे, धार्मिक संस्थांवरील लागुत्व केलेलं आहे. कलम एकोणतीस आणि तीसनुसार ह्या गोष्टी त्या ठिकाणी विशेषत्वाने घेतलेल्या आहेत. दोन हजार सतरामध्ये शिक्षक पात्रता मुदतवाढ दिली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये नो डिटेन्शनमध्ये बदल केलेला आहे. जर थोडक्यात ते जर बघितलं आपण तर बघा दोन हजार बारा यामध्ये बघा, मदरसा, वैदिक पाठशाळा व इतर प्रामुख्याने धार्मिक शिक्षण देणाऱ्या संस्थांवर आर टी ईमधील काही तरतुदी लागू नसतील. कलम एकोणतीस व तीस ह्या सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क लक्षात घेऊन केलेलं आहे. आता त्यामध्ये पुढे दोन हजार सतरामध्ये शिक्षकांना आवश्यक शैक्षणिक अर्हतेसाठी मुदतवाढ दिलेली आहे एकतीस मार्च दोन हजार एकोणावीसपर्यंत. ठीक आहे. आणि पुन्हा याच्यानंतर R T act amendment act दोन हजार एकोणावीसमध्ये नो डिटेन्शन म्हणजे पाचवी ते आठवी विद्यार्थ्यांना नापास करायचं, परीक्षा डबल घ्यायची, पुन्हा पास झाले तर ठीक, नाही नापास झाले तर पुन्हा त्याच वर्गात ठेवायचं. अशा पद्धतीचे बदल त्या ठिकाणी तीन झालेले आहेत. अमेंडमेंटमधील बदल म्हटलं तर त्यामध्ये बघा पंधराला एक बदल झालेला आहे, सतराला दोन बदल झालेले आहेत. पंधरामध्ये काय केलं आहे, पंचवीस टक्के राखीव प्रवेश आर टी ॲक्टमध्ये आहे त्या ठिकाणी. आणि दोन हजार सतरामध्ये पहिली आणि दुसरी दोन दुरुस्ती झालेली आहे. त्यामध्ये तेवीस दोनमध्ये प्राथमिक वर्गासाठी वर्गनिहाय, विषयनिहाय लर्निंग आउटकम तयार करणे हा त्या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे दोन हजार सतरामध्ये. आणि दुसरी दुरुस्ती त्यामध्ये दोन हजार सतरामध्ये काय आहे तर एक शैक्षणिक नियोजन तयार करणे आवश्यक आहे, अंमलबजावणी मानकेसुद्धा त्यामध्ये आहेत. आता या सगळ्या गोष्टीच्या तारखासहित या ठिकाणी नोट्समध्ये आपण दिलेलं आहे. सर्वांना नोट्स पोहोचलेल्या आहेत. ज्यांना नवीन नोट्स हव्या आहेत किंवा या संबंधित नोट्स हव्या असतील असं वाटत असेल तर तुम्ही आपल्या इतरांना शेअर करता येणार आहे व्हिडिओ, परंतु हा व्हिडिओसुद्धा ज्यांनी मेंबरशिप जॉईन केलेली आहे त्यांनाच हा दिसणार आहे. काही कालावधीनंतर हा सर्वांना दिसेल, परंतु त्यामध्ये पी डी एफची जर कोणाला गरज भासलीच तर मेंबरशिप जॉईन करावी लागेल. आणि मेंबरशिप जॉईन करण्याची फीस काही ही काही आपली हजाराच्या पटीमध्ये नाही आहे, हे अगदी शंभर दीडशेच्या आसपासच आहे. तर यामध्ये कलम पंचवीस, कलम चोवीस ही मानकंसुद्धा दिलेली आहेत, तीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पाहायची आहे. साठ विद्यार्थ्यांपर्यंत दोन शिक्षक आहेत, साठच्या वर तीन शिक्षक आहेत, एक्क्याण्णवच्या वर चार शिक्षक आहेत, एकशे एकवीसच्या वर पाच शिक्षक आहेत. ओके, अशा पद्धतीने या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि वरच्या पा सहावी ते आठवीमध्ये विषयानुसार केम किमान एक शिक्षक त्या ठिकाणी आहे. भाषा, गणित, विज्ञान, समाजशास्त्रासाठी म्हणजेच पस्तीस विद्यार्थी असतील तर एक या ठिकाणी प्रमाण हे साधारणतः पी टी आरचं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ कसा वाटला हे सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. आणि जर नोट्स हवी असेल तर त्या ठिकाणी चॅनलची मेंबरशिप जॉईन करायला विसरू नका. सबस्क्राईब केलेलं असेल तर इतरांना देखील आपण शेअर करा. ओके, आणि आपल्या माउथ पब्लिसिटीद्वारे जर आपल्याला नक्कीच या ठिकाणी आपल्या चॅनलवरील व्हिडिओ योग्य वाटत असतील तर आपल्या मित्रांना देखील सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये लेक्चरशिपमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत नवीन पुढचा कंटेंट देखील. सर्व कंटेंट आपण ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, परंतु पुन्हा नव्याने आपण या ठिकाणी हे कंटेंट पाहणार आहोत. ठीक आहे, तर अर्ध्या तासाच्या वरती आपण जर वेळ दिला तर या ठिकाणी बऱ्याच जणांना कंटाळा येऊ शकतो, कारण हे जे लेक्चर्स आहेत हे कमीत कमी चाळीस चाळीस मिनिटांचे असतात, परंतु आपण हे तीस मिनिटांमध्ये हा आर टी ई ॲक्ट जो आहे तो संपवलेला आहे. I hope तुम्हाला यामधील बरेच मुद्दे क्लिअर झालेले असतील आणि परीक्षा संबंधित जे काही प्रश्न असतील हे या ठिकाणी नोटेशन करत असताना मी क्वेश्चन टाईपमध्ये लिहिलेली देखील आहेत, तर ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बऱ्यापैकी प्लेलिस्ट दिलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही त्या जाऊन पाहू शकता आणि त्याचा नक्कीच आपल्या ज्ञानात भर घालू शकता. तर आपण भेटू अशाच आपल्या महत्त्वपूर्ण पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत आपल्या डेली प्रश्नमालिका ज्या आहेत केंद्रप्रमुख परीक्षेसाठीच्या त्या फारच आपल्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहेत. त्या सर्वांना आवडत असतील तर कमेंट करा. ओके, आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला कमेंट करून मोटिवेशन देत राहा. आमची टीम यामध्ये मोटिवेशन मिळाल्यावरती जोराने कामाला लागते. ठीक आहे, तर भेटू आपण अशाच पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.